दिवसभरातून पाच वेळा एखाद्या मशिदीमधून सर्वदूर पोहोचणारा अजानचा सूर आपण सर्वांनीच ऐकला असेल. काय त्यातील शब्दांचा किंवा स्वरांचा मशिदीमध्ये काही विपरीत होत असतं का, अशी शंका अनेकांच्या मनात असते. मात्र सर्व शंकांचं समाधान आणि मस्जिदमध्ये काय होतं याचा प्रात्यक्षिक जमायत ए इस्लामी हिंद यांनी शेगावात करून दाखवलं. थेट मस्जिदमध्ये आयोजित या कार्यक्रमाला सर्वधर्मीय समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेगाव शहरातील आझादनगर भागातील हजरत उमर फारुख रजी मस्जिदमध्ये रविवारी मस्जिद परिचय झाला. चला जाणून घेऊया मशिदीविषयी सर्व काही. जमायत ए इस्लाम हिंद कडून आयोजित या कार्यक्रमात मस्जिदमधून सर्वदूर पोहोचणारा अजानचा सूर आपण सर्वांनीच ऐकला असेल. काय अर्थ असतो त्यातील शब्दांचा किंवा स्वरांचा, किंवा मशिदीमध्ये काय चाललंय, या सर्व मनात भेडसावणाऱ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सर्व समाज बांधवांसाठी थेट मशिदीमध्ये जाऊन पाहायला व विचारायला संधी उपलब्ध करून देण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत व साहित्यिक डॉक्टर नजर शेख हे होते. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष किरण बापू देशमुख, शिक्षक सतीश खंडेराव यांनी यावेळी आपले विचार मांडले. किरण बापू देशमुख यांनी आपल्या भाषणातून जमायत ए इस्लाम हिंदने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये आयोजित एकतेचा संदेश दिलेला असून माझ्यासह अनेकांच्या मनातील मुस्लिम समाजाबद्दलचे अनेक भ्रम दूर झाले. शिवाय अनेक प्रश्नांची उत्तरे या कार्यक्रमामधून मिळाली. सांगित मुस्लिम याने यावेळी समाजाचे आभार मानले. इतर मान्यवरांनीही आपल्या मनोगतातून सर्व धर्म समभावतेचा संदेश दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत व साहित्यिक डॉक्टर नजर शेख यांनी आपल्या मराठी भाषेतील वाणीतून इस्लाम धर्म, मशीद, अजान आणि मुस्लिम समाजाच्या रूढी परंपरेचा उहापोह आपल्या भाषणातून केला. यावेळी नमाज आणि जनचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन शकील, प्रास्ताविक डॉक्टर मोहम्मद अन्सार यांनी केले तर आभार जावेद यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अबसारखणा, अब्दुल कामी अब्दुल कासिम, हाजी इस्माईल, जावेद शहा, साजिद खान, आजिम खान, अमीन खान, आस आसाम उल हक, नासिर खान यांच्यासह जमायत ए इस्लामी हिंदच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
आझादनगर येथील जमाते इस्लामी हिंद मस्जिदीमध्ये ईद मिलनचा कार्यक्रम व रमजान महिना काय, मशिदीत काय चालते किंवा पवित्र महिन्यात मुस्लिम बांधव काय करतात याविषयीची सर्व माहिती आम्हाला आज देण्यात आली. शहरवासियांनी आज या ईद मिलन कार्यक्रमाचा आनंद घेतला. परंतु महाराष्ट्रात जे समज गैरसमजातून हिंदू मुस्लिम भडकवण्याचं काम किंवा राजकारण करण्याचं काम जे जोरात चालू आहे, त्या राजकारणी लोकांना या जमाते इस्लाम हिंद संघटनेने एक चपराक दिलेली आहे व मुस्लिम बांधव हा शांतताप्रिय आहे व मशिदीत कोणतंही अज्ञान नाही, विज्ञान आहे, यावर त्यांनी सगळं समाज प्रबोधन केलं व मशिदीतून कोणता कट रचला जात नाही, त्याच्यातून माणसं घडवण्याचा हा कारखाना आहे असं दिसून आलं. त्यामुळे आम्ही आज या कार्यक्रमाला उपस्थित झालो. हा कार्यक्रम खरोखर कौतुकास्पद आहे, स्तुत्य उपक्रम आहे. या कार्यक्रमाला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
मोहम्मद फारुख, विदर्भ न्यूज, KHAMGAON.